कुंभोज येथील संत सेना महाराज व नरवीर शिवा काशीद यांच्या नूतन जागेचा भूमिपूजन समारंभ आज आमदार दलित मित्र अशोकरावजी माने यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नरवीर शिवा काशीद व संत सेना महाराज यांच्या सांस्कृतिक सभागृहासाठी आपण मोठ्या प्रमाणात निधी देणार असून येणाऱ्या मार्च महिन्यापूर्वी सदरच्या कामाला सुरुवात होईल, असं आश्वासन विद्यमान आमदार दलित मित्र अशोकराव माने यांनी दिलं. कुंभोज येथे नरवीर शिवा काशीद व संत सेना महाराज यांच्या सांस्कृतिक सभागृह जागेच्या भूमिपूजन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार माने बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील होते. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले की नाभिक समाज हा प्रामाणिक समाज असून निवडणुकीमध्ये या समाजानं मला मोठ्या प्रमाणात सहकार्य करून बहुमतानं विजयी केलंय. आपण त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशानं व संत सेना महाराज यांचे आचार विचार व संत सेना महाराज यांची धार्मिकता सर्वच ठिकाणी रुजली पाहिजे, यासाठी त्यांच्या सांस्कृतिक सभागृहासाठी आपण मोठ्या प्रमाणात येणाऱ्या मार्च महिन्यापूर्वी निधी उपलब्ध करून देऊ व सदर कामाला सुरुवात करू, असं आश्वासन दिलं. यावेळी नरवीर शिवा काशीद तरुण मंडळाच्या वतीनं तसेच समस्त नाभिक समाजाच्या वतीनं हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदारपदी निवड झाल्याबद्दल अशोकरावजी माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, नाभिक समाजाचे तालुकाध्यक्ष बाबासाहेब शिंगे, माजी उपसरपंच अनिकेत चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी तसेच नाभिक समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर वेलफेअर असोसिएशनचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार पत्रकार शकील सुतार तसेच सचिन भानुसे यांना व हातकणंगले तालुका महाराष्ट्र पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी राहुल रत्नपारखे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार विद्यमान आमदार अशोक माने, वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, शिंदे गटाचे शहर प्रमुख निवास माने तसेच नाभिक समाजाच्या वतीनं करण्यात आला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.